येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी नऊ वाजल्यानंतरच सुरू केली जाईल. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी याबाबत घोषणा केली आहे. अंतिम निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. मुलांची झोप पूर्ण व्हावी यासाठी राज्यपाल रमेश बैस यांनी सूचना केली होती.
करायला असं म्हणणं मी न्यायालयासमोर मांडायला सांगितलेलं आहे.
बदलत्या जीवनशैलीमुळे पहाटे शाळा असेल तर लहान मुलांची झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे त्यांची शाळा उशिरानं सुरू करण्याबाबत सरकारनं विचार करावा असं राज्यपालांनी अलीकडेच म्हटलं होतं आणि त्यानुसार आता हा निर्णय घेतला गेला आहे.
मान्य झालं तर आम्ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुद्धा सुरू करू, आम्हाला कुठलीही अडचण नाही. दुसरा टप्पा येतो. अनेक लोकांना तीन महिने झाले, चार महिने झाले, पाच महिने झाले, कारण.
ते आम्ही एक्सपर्टकडे सोपवलेलं आहे. त्यांचा एकदा रिपोर्ट आल्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये लहान मुलांना लवकर उठायला लागतं कामा नये. उठले तर त्यांच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो असं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यामधलं जे काही डॉक्टर्सची समिती नेमलेली आहे आणि ते जो काय निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही जे आपल्याला प्री प्रायमरी हा जो वर्ग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नर्सरी येते, junior K G, senior K G आणि पहिली आणि दुसरी, त्याच्या वेळ ठरवला जाईल, असं वेळ ठरवा असे मी आदेश दिले.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.